विक्रोळी पूर्वेकडील कन्नमवार नगर पोलीस स्टेशन हद्दीतील हायवे परिसरात खळबळ उडाले. कारण आहे भाजपचे ज्येष्ठ नेते किरीट सोमय्या यांनी अचानक पाहणी दौरा करत अनाधिकृत कोस्टल तवा हॉटेल आणि त्याच भागातील अनेक बेकायदेशीर गॅरेजवर थेट कारवाईची मागणी केली आहे. हायवे शेजारी सुरू असलेल्या या अतिक्रमणांमुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत असून वाहतुकीस अडथळा, अस्वच्छता आणि कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नांवर सोमय्या यांनी थेट आवाज उठवला.
कशा पद्धतीने राजकीय समर्थनाने आम्ही हायवेवर बियर बार रात्री 2-4 वाजेपर्यंत हायवेचा उपयोग करून चालवू शकतो, याचं एक उत्कृष्ट उदाहरण हे आहे. कोस्टल तवा हॉटेल पूर्ण बेकायदेशीर आहे. सगळे फर्जी, बोगस, बनावटी कागदपत्र दिल्या. आझाद मैदानला FIR, Vikhroli police स्टेशनला FIR, तरी म्हाडा, महापालिका ह्या आतापर्यंत सगळं बनावटी कारवाईचे नाटक करत होते. गेले 10 दिवसात आम्ही कामाला लागल्यानंतर हा रस्ता उघडा झाला आणि काही दिवसात हे हॉटेल बंद होणार.
या संदर्भात सहाय्यक आयुक्तांशी आता विचारलं, त्यांचं म्हणणं असं की म्हाडाची प्रॉपर्टी म्हाडाला विचारा.
पण याच्यामध्ये म्हाडाची प्रॉपर्टीज आहेत, पण ओपन पब्लिकची प्रॉपर्टी आहे, याचा काही संबंधच नाही आहे. यांनी सगळे बनावटी कागदपत्र दिले. दारूचा लायसन्ससाठी बनावटी कागदपत्र, महापालिकेचा लायसन्ससाठी बनावटी नाटक कागदपत्र, म्हाडाची प्रॉपर्टी माझी आहे याचे पण बनावटी कागदपत्र. आणि पुढच्या 10 दिवसात तुम्ही बघणार की कठोर कारवाई होणार. फक्त हे नाही, हे सगळे गॅरेजेस सगळे बंद होणार. मुंबईचा हा जो पूर्व द्रुतगती मार्ग गेल्या 25 वर्ष आम्ही आक्रमण होऊ दिलं नाही. पश्चिम उपनगरची हालत बघा, इथे कोणाचा कोणी कुठलाही पॉलिटिकल लीडरला घेऊन आला यातला तोडलं जाणार.
या पाहणी दरम्यान त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांसोबत संवाद साधत याबाबत त्वरित कारवाई व्हावी अशी ठाम मागणी केली आणि त्यानंतर विक्रोळी पोलीस स्टेशनमध्ये भेट देऊन रीतसर तक्रारही नोंदवली आहे. या सर्व प्रकाराबाबत भाजपचे ईशान्य मुंबईचे जिल्हाध्यक्ष दीपक दळवी यांनी अधिक माहिती दिली आहे.
एकतर भारतीय जनता पार्टी आणि आमचे नेते किरीट सोमय्यांचं पूर्वीपासूनचं एक तत्व आहे की हा जो ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे, इथे कोणतंही अनधिकृत बांधकाम होऊ देणार नाही. ह्याच्या अगोदर पण काढलं, आत्ता पण काढणार आणि ह्याच्या पुढेही होऊ देणार नाही. आणि तुम्ही जे म्हणत असाल तिथे झालेले गॅरेज आहेत, हॉटेल आहेत, पूर्ण बोगस आहेत. त्याची पूर्ण कागदपत्रे आम्ही पोलीस स्टेशनला दिलेत, मुंबई महानगरपालिकेला दिलेत आणि म्हाडालाही दिलेले आहेत.
त्यानंतर सर, भोंगा विरोधी आज त्यांनी आपल्या याच्यात घेतलेला आहे, तर मागे त्यांनी भोंगांविरोधी आवाज उठवलेला होता, तो पूर्णपणे नष्ट झालेला आहे की अजून त्यावर ते काही आंदोलन वगैरे करणार आहे?
किरीट सोमय्या यांनी ठरवलेलं आहे की अनधिकृत भोंगे खाली उतरवणार, उतरवणार म्हणजे उतरवणार आणि त्याच्यामध्ये आम्हाला भरपूर यश येत आहे. आम्ही सांगतोय, आम्हाला असे अनधिकृत भोंगे दाखवा, ते उतरवण्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करणार.
या भागातील स्थानिक नागरिकांमध्ये यामुळे आश्वस्तता दिसून आली असून भाजप नेत्यांच्या हस्तक्षेपामुळे अखेर बेकायदेशीर धंद्यांवर लगाम बसेल अशी अपेक्षा निर्माण झाली आहे. विद्या अमृतकार, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.